नमस्कार सर्वांना,
हा.
शुभ संध्याकाळ. संध्याकाळ बी नाही, पाच वाजल्या. आलो आज रानात मका न्यायला. मामा आणि मी. मामा बसल्या तर वर गाडीवर. मका भरून झाली आता. तुम्ही म्हणताय ल रानातलं व्हिडिओ काढा, रानातला. आता रानात जायलाच होत नाही तर केव्हा व्हिडिओ काढायचा? दिवसभर हेच चालतंय घरचं. आणि एवढी मका राहिली आता भरा कापायची, बाकीच्याची सगळी कुटी केलेली. बघू शकता मका.
बेमुग बेमुग नका व्हिडिओ काढू नाही तर ते शेंगा पाठवा पूर्वी.
<laughs> कसल्या भुईमुगाच्या शेंगा. हा, भुईमुगाच्या शेंगा लावल्यात, गवारीच्या शेंगा लावल्यात, पण तुमच्यापर्यंत येणार नाही. शेंगा येत्या न वाळलेल्या, कणसं पण येतील, पण ती पार वाळून जाते मकाची. ऊस आहे आपला खाली, हे सगळं क्षेत्र आपलंच आहे खालचं सगळं. एकंदरीत बघू शकता कसं हे मस्त असं आहे. लय दिवसांनी आली रानात. चला म्हणलं मामाला मी इथे आज मका कापाय भरू लागती आणि कापती पण. चला एकंदरीत झाली मका कापून. आता एक गाडी घरी नेली, एक गाडी आता न्यायला आलती. रानात लय येऊ वाटतं अहो, पहिलं लय ला रानात काम केलंय. आता आता काय होतंय, आता रा घरची सवय लागली, ते रानात काम करू वाटत नाही आता. तरी पण वाटतं थोडं थोडं करावं. तुम्हाला वाटतं व्हिडिओ काढत नाही, पण व्हिडिओ काढायला वेळच नाही तर कधी काढायचा व्हिडिओ ना. आत्या तिकडे दारी धरतात आमच्या. आमच्या आत्याने बैलगाडी चालवली, आमच्या आत्याने नांगर हाकलाय, सगळं सगळं काम केले आमच्या आत्याने. सगळ्या मकाच इथं. काल गवारीची शेंग आणली होती आत्याने तोडून रानातली, मस्त अशी शेंग बी आहे. मामा बी आलेत माझ्या माग माग. चला आता चालली घरी. आत्या तुम्हाला चहा देऊ का? हा जेवला नाही, चहा देऊ का? चहा दीदी पशी
दोन चपात्या रेटले तर मग जीव नाही.
आणले होते बाय भाकरी.
दोन चपात्या बोगड्यात पाणी.
बर बर,
काय म्हणते?
लाईट जाईन बा चपमा.
पाणी आलंय का फाकड्याच्या मोटरला आलंय?
मला वाटलं भाकरीच नाही आणल्या म्हणून. कुठं चाललाय आता आणखी रोहन? शेंगा आता आले असते हाय का नाही? ही प तसली मका आहे आपली ह्याच्यातली,
मोकांची आणि ही कड पडलेली मधली साऱ्यातली आहे ती आपली साधी पण ती कडे लावलेली काय शेंग आली आहे.
आणि आलीच नाही.
काय करणार नाही.
हा काय माहित.
आता ह्या मला वाटलं भाकरीच आणल्या नाहीत, पण आणल्या होत्या वाटतं. मग काय प्लॅनमध्ये असल्यामुळं इकडून भाकरी घेऊन गेलेलं माहिती नाही मला. गवत तर लय झालंय बाया. अजय कांद कांद्यात बघू शकता किती गवत झालेत. चला आता मला पॅकिंग करायची, कुरिअरला जायचंय. आज म्हणजे चला लय दिवस झालं रानात गेलेली. काल पण आलती परवा दिवशी, मग ती थोड्या वेळ आली आणि लगेच गेली. ती पण आपलंच आहे बघा माळव सगळं. घेवडा लावलाय, शेंगा आल्यात घेवड्याला मस्त अशा शेंग. मिरच्या पण आल्यात. वा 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 खूप छान. बघा लय शेंगा आल्यात, तुम्हाला दाखवते बघा किती शेंगा आल्यात. तोडता तोडता नको होईन आता, इतके शेंगा आहेत. एवढ्या शेंगा आल्यात. आता इथंच बसा वाटते, घरी नाही जावं वाटत. तिकडे पण आल्यात मस्त अशा शेंगा आल्या. मिरच्या पण आल्यात आणि मिरच्या तर लय लागल्यात बाई. मिरच्या तर एवढ्या छान लागल्यात, तुम्हाला दाखवते मिरच्या पण कशा आहेत. मग एवढ्या मिरच्या लागल्या, मस्त अशा मिरच्या लागल्यात, लय भारी वाटते. वांग्याला वांगी नाहीत लागली अजून, फुलं आल्यात फुलं मस्त अशी वांगी पण आहेत, मिरच्या पण आहेत, बघू शकता. गाजरं लावल्यात, काय काय लावले आमच्या मामांनी आत्यानी. मिरच्या तर लय आल्यात बाई. काल बघितल्या होत्या, थोड्या थोड्या लागल्या होत्या, आज तर लय दिसतात. तिखट आहेत पण तळायसारख्या नाहीत. कोथिंबीर सकाळीच नेली, त्याला लय फुलं आल्यात, सगळं बिया आलंय, पण तरी पण कोथिंबीर किती महाग झाली, त्यामुळे मी आणली सकाळी मधुराला आणायला लावलेली. बघू शकता तिकडे चालले त्यांचं ऑफिसमध्ये काय काम. तर चालू आपण घरी. दोडकं आल्यात, कुठं दोडकं आहेत, कुठं काकडी, कुठं कारली, काय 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 लावलंय दादांनी, बघू शकता. दोडका आलाय छानसा, मस्त असा दोडका आलाय.
एवढी आपली शेती आहे. वांगे बिंगे मस्त. आता वांगे तोडायला आल्या एकदा मस्त असा वांग्याचा व्हिडिओ काढेल. छान वाटतं व्हिडिओ काढायला, भारी वाटते. ही लाल घास आहे आपला. एक दोडका आलाय छानसा. कारली यायला लागल्या तर बारकी बारकी कारली इथं. चला आता मला लय उशीर झालाय, पॅकिंग करायची. दिदू ओरडत असेल मी मावशी किती वेळाची गेली तिकडे थांबली. मिरच्या पण बघू शकता, मिरच्या पण लागल्या तर मस्त अशा. टोमॅटो बघितलं का, गावरान येतं ही टमाटे असं टोमॅटो गावरान मस्त असं. आणि तशी शिमला मिरची एक आहे, मोठी मिरची नसते का ती एक आहे. आता टोमॅटोच्या दोनच साऱ्या लाव तीन साऱ्या लावल्यात. इकडं गाजर आहे, ती गाजर बघू शकता, तिकडं गाजर आहे. आणि ही ह्यात काय लावलंय काय माहिती दादाने, सगळं काँग्रेसच आहे. चला आता घरी चाललो आपण. घर तर कुठं लय लांब आहे बघा, हे तर घर आपलं बघू शकता तुम्ही. ही मका टाकली, पातळ झाली मका थोडीशी. ती पाऊस आता आठ दहा दिवस झाला पाऊस उघडलाय ना, त्याच्यामुळं बघू शकता हे घर आपलं. मका आज पण कुरिअर लय सतरा अठरा किलो तूप आहे आपलं, एकदम छान असं. बरं चला आता एवढ्या गोष्टी सर्वांना मी बाय बाय करते.